या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259. चिंचोळी एम.आय.डी.सी. येथे बेकायदेशीर मुरुम उपसा करणाऱ्यांवर कारवाई करा, युवा सेनेची जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी. चिंचोळी काठी येथील गायरान जमिनीतील गट क्रमांक 144/1 व एमआयडीसी मधील खुल्या जागेतील लाखो ब्रास बेकायदेशीर मुरुम उपसा होतोय. या शासनाचा लाखो रुपयांचा महसूल बुडतोय, तरी येथील मुरुम उपसा बंद करण्याची मागणी युवा सेनेच्या वतीनं जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. चिंचोली एमआयडीसी परिसरातील मुरुम माफियांनी मोहोळ तालुक्यातील काही अधिकाऱ्यांशी संगनमत करून बेसुमार मुरुम उपसा केला. शासनाचा महसूल बुडवण्यामध्ये या मुरुम माफियांचा व शासकीय अधिकाऱ्यांचा हात आहे. या मुरुम माफियांच्या शेतजमिनीवरती बोजा चढवण्यात यावा, ज्या कंपनीमध्ये हे मुरुम वापरले जात आहेत त्या कंपनीवरती कारवाई करण्यात यावी, जेणेकरून भविष्यामध्ये अशा प्रकारचे अनधिकृत धाडस कोणी करणार नाही व भविष्यात सोलापूर जिल्हा देखील बीड जिल्ह्याप्रमाणे माफिया निर्माण होऊ नयेत याची खबरदारी घ्यावी. अशा विविध ठिकाणी आपण आपले पथक तात्काळ पाठवून पंचनामा करण्यात यावे, अशी मागणी युवा सेनेचे अध्यक्ष बालाजी चौगुले यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनात केली आहे. लवकर कारवाई न केल्यास शिवसेना स्टाईलनं आंदोलन करण्यात येईल, असा इशाराही चौगुले यांनी दिला. गेल्या आठवड्यात पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी एकही खडा मुरुम उपसा होणार नाही याची खबरदारी घ्यावी असे आदेश प्रशासनाला दिले होते. तरीही मोठ्या प्रमाणात मुरुम उपसा सुरू आहे. त्यामुळे आता पालकमंत्री याकडे गांभीर्याने लक्ष देणार का, असा सवालही बालाजी चौगुले यांनी विचारलाय. यावेळी युवती सेना जिल्हा प्रमुख पूजा खंदारे, उपजिल्हा प्रमुख खंडू सलगरकर, उपजिल्हा प्रमुख रवी कांबळे, लहू गायकवाड, विकास डोलारे, शिवा माळी, ओंकार उदावत, राकेश माळकवटे, तुषार अवताडे, आदित्य भोगडे, महावीर गांधी, शुभम शिवशरण यांच्यासह शिवसैनिक उपस्थित होते.
आज युवासेना शिवसेना यांच्या माध्यमातून आमच्या ज्या सोलापूरला चिंचोळी एमआयडीसी लाभलेली आहे, त्या चिंचोळी एमआयडीसीमध्ये गेल्या 2 वर्षापासून बेसुमार मुरुम उपसा होत असून त्या मुरुम उपशाच्या माध्यमातून आज हजारो लाखो रुपयांचा महसूल हा महाराष्ट्र शासनाचा बुडाला आहे आणि याला सर्वस्वी जबाबदार हे तिथले मोहोळ तालुक्याचे अधिकारी आणि तिथल्या चिंचोलीकाठी येथील स्थानिक मुरुम माफिया हे जबाबदार आहेत. मागच्याच आठवड्यामध्ये पालकमंत्री त्यावेळेस सोलापूरला आले होते, सोलापूरचा दौरा होता, त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की सोलापूरमधून एकही खडा मुरुम असा चोरीला जाऊ देणार नाही. पण त्यांच्या आज आम्ही निदर्शनास आणून देतोय, तुम्ही सांगून देखील तुम्ही वारंवार तुमच्या सांगून देखील तुमच्या ह्याला केराची टोपली दाखवण्यात आलेली आहे. आणि या अधिकाऱ्यांवरती आता पालकमंत्री काय काय ऍक्शन घेतील आणि त्यांच्यावरती कोणत्या पद्धतीची कारवाई करतील ही अपेक्षा या सोलापूरकरांना आहे. आणि त्यांचं एक दाखवून द्यावं त्यांनी की त्यांच्याकडे एक प्रशासन चालवण्याचा कसा अधिकार, कशा पद्धतीने प्रशासन चालवलं जात आहे. येणाऱ्या काळामध्ये जर ही कारवाई जर झाली नाही आणि संबंधित आता आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना पण सांगितलं की संबंधित जे कोणी वाळू माफिया आहेत त्यांच्या घरावरती, त्यांच्या शेतीवरती बोजा चढवण्यात यावा आणि जे कोणी अधिकारी याच्यामध्ये संगनमत आहेत, ज्यांनी ज्यांनी यात पैसे घेऊन त्यांना मदत केलेली आहे, त्यांच्यावरती देखील योग्य ती कारवाई येणाऱ्या 15 दिवसात व्हावी. अन्यथा युवासेना शिवसेना मोठ्या प्रमाणात उग्र पद्धतीचं शिवसेना स्टाईलचं आंदोलन या येणाऱ्या काळात करेल.
Doctor Kothe's gastro liver care and GI endoscopy centre. Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ॲसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, ERCP, ventilator available, sonography available, pharmacy, ICU वॉर्डची सोय, रुग्णांना ॲडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's gastro liver care and GI endoscopy centre, 119/1, Murarji Peth, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. 0217 2627004, 7414969664.